सीताफळांचा सीझन चालू आहे, म्हटलं चला मस्त अशी रबडी करावी. दूध पण शिल्लक आहे, मस्त अशी दाणेदार आणि घट्ट अशी रबडी मी आज तयार केलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि गुलमोहर किचनला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यासाठी आता आपल्याला दूध हे आटवून घ्यायचं आहे. आता याची मी साय वगैरे सगळं काढलेलं होतं, तर आता जेवढं घरामध्ये शिल्लक आहे तेवढं दूध मी आता यामध्ये घालणार आहे. आता हे दूध असं अधूनमधून सारखं हलवत राहायचं आहे आणि थोडंसं घट्ट होईपर्यंत गॅस मीडियम ठेवायचा आहे. दूध आटत आहे तोपर्यंत आपल्याला छान असे हे सीताफळं घ्यायचे आहे आणि सीताफळं हे धुवून घ्यायचे आहे, कारण त्यावर खूप सारे औषधं मारलेले असतात. आता एक चाळणी घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हे सीताफळ आपल्याला फोडून घ्यायचं आहे. आता हे जे वापरलेलं आहे हे घरचे सीताफळं आहेत आमच्या, तर ते हे जे गोल्डन सीताफळं आहेत ना त्यामध्ये गर खूप असतो आणि बियांचं प्रमाणसुद्धा खूप कमी असतं. याचा जो गर आहे तो चमच्याने सहज निघाला जातो, त्याच्यामुळे चमच्यानेच काढायचा. हे पहा याप्रमाणे. इथे आता सर्व गर हा काढून झालेला आहे आणि एक मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केलं की आपोआप बिया या बाजूला होतात आणि बिया बाजूला झाल्या की त्या लगेच काढून घ्यायच्या आहेत. इथे आता हा सीताफळ पल्प तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. दूध इथे पाहू शकता बरंच असं आटलं गेलेलं आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे, कारण सीताफळ खूप गोड असतं, त्याच्यामुळे साखरेचं प्रमाण तुम्ही दुधामध्ये थोडंच घाला, म्हणजे जास्त गोड लागणार नाही. त्यासाठी आता इथे आवडीप्रमाणे आपल्याला बदाम घ्यायचे आहे. मी फक्त यामध्ये बदामाचाच वापर करणार आहे आणि ते असे उभे आपल्याला चिरून घ्यायचे आहे. हे पहा याप्रमाणे, कारण चवीला खूप छान असे लागतात भिजवलेले बदाम. इथे याप्रमाणे मी हे सर्व आता कट करून घेतलेले आहेत.
आता यामध्ये मी घालणार आहे एव्हरेस्टचा दूध मसाला. अगदी एक चमचाच होता शिल्लक म्हणून मी घातलेला आहे. आता यामध्ये थोडंसं केशर घालायचं आहे आणि जे बदामाचे आपण काप केलेले आहे भिजवलेल्या ते पण यावेळेस हे टाकायचे आहे. आणि तुम्ही जर काहीच नाही घातलं तरी फक्त थोडीशी जायफळ पावडर आणि विलायची पावडर यामध्ये घालू शकता, तरी पण खूप छान अशी ही रबडी लागते. नुसती विलायची पावडर जरी घातली तरी पण चालू शकतं, खूप छान होते. प्लेन अशी रबडी तयार होईल आणि चवीलाही अगदी छान होते. आता मी यामध्ये सायचा वापर केलेला नाही, साय ही काढून घेतलेली होती. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी मिल्क पावडर किंवा सायसकटसुद्धा दूध वापरू शकता. इथे आता हे एवढंच आपल्याला घट्ट ठेवायचं आहे, यापेक्षा घट्ट करायचे नाही, कारण सीताफळाचा गर जो आपण टाकतो त्यामुळे खूप घट्ट अशी ही रबडी तयार होते. त्यामुळे मी इथे आता गॅस बंद करणार आहे. इथे आता जे दूध आहे ते एकदम असं थंड झालेलं आहे आणि सीताफळाचा जो पल्प होता तो काढून घेतलेला होता आणि तो फ्रीजमध्ये ठेवला ठेवलेला होता की जोपर्यंत दूध आटत होतं तोपर्यंत मी हा गर फ्रीजमध्ये ठेवून दिलेला होता. आणि आता थंड दुधामध्ये हा थंड पल्प आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण ही जी रबडी आहे ना ती लगेच खायला घेऊ शकतो, कारण थंड असा पल्प असल्यामुळे मस्त असं थंडगार झालेलं आहे. आणि तुम्ही यापेक्षाही जर थंड तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशीही खाऊ शकता. दुसऱ्या दिवशी तर खूप दाटसरपणा याला येतो. तुम्ही नक्की करून बघा. आणि व्यवस्थित अशी ही रबडी आता तयार झालेली आहे. इथे बघू शकता एकदम छान अशी घट्ट आणि स्वादिष्ट अशी ही सीताफळ रबडी तयार झालेली आहे.